ऐकते का?
हा.
एक कप चाय बनवते.
काय?
अगं, एक कप चाय बनवू?
हा, बनवा.
<laughs> घे घे बिस्किट खा.
अहो, बिस्किट काय, कुत्रे खाता तो बिस्किट.
आता तुला हे कोणी सांगितलं की कुत्रे खातात? कुत्रे पण खातात.
अहो, ऐकता का अहो?
अरे यार, काय झालं हिचं यार? काय झालंय ग?
अहो, हात खूप दुखताय हो माझा, थोडं पीठ तरी मळून द्या ना मला.
अगं एवढंच ना. अगं काय येडी तू. अगं असं पण बायकांचं काम नाहीये ते. पीठ मळणं, भांडी घासणं, कपडे धुणं बायकांचं कामच नाहीये ते. <laughs> ये इकडे ये, ये मी तुला सांगतो, ये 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 मी तुला सांगतो.
हा.
अगं तुला आता खरं एक गोष्ट सांगतो मी. पूर्वी 2-3 हजार वर्षापूर्वी काय व्हायचं माहितीये का तुला?
काय?
हा, पूर्वी 2-3 हजार वर्षापूर्वी अशी परिस्थिती होती, त्यावेळेला बायका काहीच काम नाही करायच्या, सगळे पुरुष मंडळी काम करायचे.
हा.
हा, आणि जेवण बनवण्यापासून पूर्ण गावाचं जेवण ते एकत्र बनवायचे आणि त्यांचे हंडेचे हंडे मोठेच्या मोठे एकदम सगळं चालायचं नाही असं नाही.
किती किती आराम. हा.
हा, पण मुद्दा काय झाला माहितीये तुला?
हा.
एकदा म्हणजे जेवण बनवायचे ते लोक, पण त्या जेवणामध्ये ना प्रत्येक वेळेला केस भेटायचे.
आ.
हा, मग ते पुरुषाच्या हाताला कशी केस जास्त असतात, तुला तर माहिती आहे बघ.
हो हो, बाईचे नसतात हा.
हा. हा, पुरुषांच्या हाताला केस भरपूर असतात. मग ते भरपूर असे पिठामध्ये हात घालून आतनं मळायचे ना ते पिठं बिटं, परत त्याच्यानंतर भाज्या बिज्या हे ते सगळ्या निवडायचे ते, आणि सगळी केसच केस केसच केस.
लय के बया.
आणि नंतर मग तुला काय सांगायचं, एकदा मग रागारागाने राजाने दरबार भरवला.
राजा ना.
हा, राजाने दरबार भरवला आणि राजाने तिथं सगळ्यांना घोषणा करून टाकली, आजपासून कोणताही पुरुष जेवण बनवणार नाही.
आई.
असं झालं बघ त्यावेळेला. आणि मग तुला काय सांगायचं, आणि तिथून मग सगळे पुरुष मंडळी काम करायचे बंद झाले आणि मग नंतर महिलांनी काम चालू केलं आणि नंतर मग महिलांचं जेवण आणि महिलांच्या हाताला चव, हा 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 हा.
म्हणजे तेव्हापासूनच बायकांच्या जीवाशी काम आलेली.
आणि अशी बोट चाटून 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 सगळेजण खात होते ना. <laughs> मग त्यावेळेपासूनची ती प्रथा आहे.
काय त्या राजाला समजत नव्हतं का सगळ्याच पुरुषांच्या हाताला कुठे केस असतात?
<laughs> अगं पण तरी पण बघ ना, आता माझ्या हाताला किती केस आहेत तुला तर दिसतंय.
70% पुरुषांच्या हाताला केस, तुमच्या हाताला कुठे केस आहे तो?
मग मग मळू का पीठ?
तेवढं पीठ.
तुला काय वाटतंय?
अहो, मी सगळं घरातलं करते, बाहेरचं करते, पोरांचं करते, किती किती म्हणून करू हो, खूप हात दुखतोय तो. म्हणून म्हटलं तेवढं पीठ मळून द्या. पण बोलताय ते खरं आहे. तुमचे केस केस आहेत नाही, नको ते केस कोणी खावावे.
मळू का मी? अगं मी हा बघ, तुझा आज तुला त्रास होतो तुझ्या हाताला वगैरे, तर मी मळतो ना पीठ. मळू? <laughs> नाही नाही, असं असं मळतो मी.
नाही, नको, राहू द्या. नाही, राहू दे, माझे मी मळते.
अगं तू आराम कर, एका दिवस तू नाही मळलं तर काय फरक पडतो, मी मळेन.
काय त्या राजाला सुदबुद्धी आली काय माहिती. जाऊ द्या, आमच्या बायकांचं नशिबीच काम आहे तर करते मी, राहू द्या, नको. तसं त्याने बी बरोबर सांगितलं.
अगं राजाने सांगितलं, पण आता आपल्याला घराच्या आतमध्ये करायला काय प्रॉब्लेम नाही. ते त्यावेळेच त्यावेळी गेलं, आता मी करू शकतो ना.
किती छान बायकांचं नशीबी सुख होतं, खरंय. बायकांचं सुख कुणालाच बघवत नाही. जाऊ द्या, मी मळते पीठ, परत म्हणचाले केस आलं वगैरे.
<laughs> नाही नाही, मी मळू का मी?
नाही नाही, मी मळते.
असू दे, असू दे, असू दे, मी मळतो ना अगं.
राहू द्या, राजाने केलंय नियम म्हणल्यावर आता काय बायकांनाच कामं करायची आहेत, करते मी.
जा मग पाठदिशी बनव जरा, जास्त वेळ घालवू नको.
हा,
पाठदिशी भूक पण लय वेळ चालू लागली अगं. 2-4 चपात्या जरा बनव जा. अरे यार किती वेळ झालं ग, का बसले ग? दे ना पडदिशी डबा ग, उशीर होतोय मला यार. लवकर जावं लागतं, तुला माहिती आहे ना रोज कामावर लवकर जावं लागतं ते.
एवढ्या लवकर कामाला?
आता काय तुला सांगू, जावं लागतंय बया, जावं लागतंय, पोटा पाण्यासाठी करावं लागतंय.
बर बर.
अगं बर बर राहू दे ग, तू टाइमपास नको करू, जा पाडदिशी डबा दे पटकन, मला उशीर होतोय ग. लवकर गेलं म्हणजे लवकर परत नंतर ना काम पटापट पटापट उरागते ते. तू पण नाही येड्या का तू गजच, लवकर उरक उरक.
नाही तसं नाही, पण तुम्ही कामावर तर खूप लवकर जाताय. लवकर यायचं बोलताय पण लवकर येत तर नाही तुम्ही घरी लवकर. काय भानगड का हो? का तुम्हाला काम एवढं आवडायला लागलं?
अगं जा लवकर ग, तू बोलाय मला गुतवू नको ग, तू गुतीव दिन परत नंतर ना मला उशीर व्हायचा. <laughs> जा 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 पाठदिशी उरक.
नाही पण काही म्हणा, कामावर लय श्रद्धा आहे तुमची. असू दे असू दे, चांगलं आहे उलट, असू दे.
<laughs> हो हो हो. अगं आता 8 दिवसच झालं श्रद्धा येते कामावरती. <laughs> जावं लागल, लवकर जायला लागतं कामावरती, काम करावी लागते ती ग, भरपूर काम आहेत ना. <laughs> अगं माझ्याशिवाय तिचं पान सुद्धा हलत नाही तिथं. <laughs> म्हणून जावं लागतं ग.
हा का? हा, तरीच म्हणलं एवढ्या लवकर कामाला जाता तुम्ही, एवढ्या लवकर कामाला यायचं म्हणून येत सुद्धा ना, उशिरा येता. तरी म्हटलं एवढी श्रद्धा तुमची कामावर. हा घ्या चहा.
कसा झालाय चहा? फ्रेश वाटतंय ना तुम्हाला आज?
<laughs> छान आहे, छान आहे.
अहो, मी काय म्हणत होते, आपल्या लग्नाला आता 12 वर्ष झाली, पण आपण घरामध्ये काही चेंजच नाही केलेला आहे, तसंच राहतोय सगळं. काहीतरी जीवनामध्ये बदल असायला नको का? असं मस्तपैकी आता भांडी तीच तीच भांडी आहेत, अजिबात असं नवीन आलेले मॉडेल्स वगैरे काय आपण घरात आणलेले नाही आहेत. परत एक शेगडी पण तीच वापरतोय, घराला कलर पण आपण बिलकुल दिलेला नाही आहे, तसंच त्यामध्येच राहतोय. का तर चांगला आहे, टिकतोय म्हणून. कपाट पण तेच आहे, त्याचा पण कलर सगळा निघालाय. बेड बेड पण आपण चेंज केला नाही हो, तो पण चेंज करायला पाहिजे होता. कपडे कपडे तर आता किती नवनवीन स्टाईल फॅशन वगैरे आल्या, ते पण आपण सगळं चेंज करायला हवं होतं. तुम्हाला काय सांगू, असं पूर्ण रेनोव्हेशन करावं असं वाटतंय मला. ते बाजूवाल्याने किती छान छान केलं, तसं आपण केलं तर किती मस्त होईल. अहो, म्हणजे आता तुम्हाला काय सांगू, मला तर ना असं माझं जीवाभावाचं माझं किचन आहे हो. किचनकडे बघितलं ना की असं वाटतं असं फॅन्सी आणि स्टायलिश दिसावं, असं मॉडर्न वगैरे. पण हे सगळं डेकोरेट ते बोलतात ना, असं लाकडी असं वरती कपाट बनवून घ्यावं, त्याच्यामध्ये मस्तपैकी माझी भांडी बसतील छान, असं ग्रॉसरी वगैरे, आणि चहासाठी वगैरे छान छान असे कप आणावेत, माझा विचार चाललाय. आपण तेच स्टीलचे कप वगैरे सगळे वापरतोय, ते पण छान शॉपिंग करूया आपण मस्तपैकी. जेवणासाठी छान ताटं वगैरे. आणि तुम्हाला काय सांगू, असं अंथरायला वगैरे वगैरे चांगले ते असतात ना, ते बेडशीट सारखे जाड जाड, ते सगळं आपण आणूया. पण तुम्हाला काय वाटतं की आपण काय काय चेंज करायला हवं, तुम्ही सांगा ना जरा. अहो, खूप इच्छा आहे, पण करूया ना, खूप वर्ष झाली तेच तेच त्या त्याचमध्ये राहतोय आपण. काहीतरी चेंज केलं की कसं जरा असं छान वाटेल. तुम्ही सांगा ना काय करूया आपण. अहो, असे काय बघताय माझ्याकडे टक लावून? अहो, मी घरातल्या सामानाबद्दल बोलतेय, तुमच्या डोक्यात नक्की काय चाललंय? बोलचाल?
<laughs> काय नाही, काय नाही.
अहो, सामान आणायचंय हो, सामानाची लिस्ट बनवा ना, मी सांगते सगळं सगळं.
ठीक आहे, आण.
घ्या. हा, लिहा. 25 किलो तांदूळ,
हां
20 किलो गहू,
हां
5 किलो बाजरी,
हां.
20 किलो साखर,
हा.
2 किलो मीठ.
हा हा हा, मग जर किती वेळा बोलायचं का तुला? मी जोपर्यंत हू करत नाही तोपर्यंत तू चू करणार नाहीस. तुझ्या काय कशात अडकलंय का काय? पळ.
有人。